अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल अधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती अक्कलकोट निवासी परम ब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री अक्कलकोट स्वामी स्तुती स्तोत्र श्री गणेशाय ओम गणेशा मंगलमूर्ती तुझलागी एक विनंती तू करो कृपा दृष्टी पाही मजकडे दयाळा करता प्रथम वंदन कार्य जे हाती घेतले जाण ते पूर्ण सहजे होय निर्विघ्न हे मी पामर जाणत असे माया शारदा होता प्रसन्न सहजची लाभे विद्याधन मुकाबोले अमृतवचन पांगुळ चढे पर्वत माते तुझी कृपा होऊ दे काव्य प्रतिभा लाभू दे स्वामी स्तोत्र पूर्ण होऊ दे तुनी माऊली भावे वंदितो सद्गुरुनाथ एक विनंती तुम्हा प्रत तुम्ही पुरवा मनीचा हे तेव शुभाशिषतो सद्गुरु हे ची एक गुरुतत्व ते एक अभेद अक्कलकोट स्वामी समर्थ सेवा सादरे स्वीकारा दत्त्रेयांनी जगतोद्वारा श्रीपाद वल्लभ प्रथम अवतारा भूलोकी अवतार कार्य पूर्ण होता निरंजीव गेले मागुता श्री गुरु चरित्री ती कथा असे वर्णिली उत्तम पुढे ते कलियुग आले धर्म भ्रष्ट जाहले स्वधर्मासी विसरून गेले वाढला अनाचार तो साधूंचे करण्या रक्षण दुष्टास करण्या शासन आणि अवतार हे आठवोनी विचार केला आता नवा अवतार घेऊन भक्ती कल्लोळ वाढवू असता कर्दळी वनात स्वामी समाधीस्त वारुळ देहाभोती जमत समर्थ एक महा थोरते वेळ येता प्रगटनाची लाकूड तोड्याची योग्याची वेळ कुऱ्हाड पडली एका मोडली क्षणात एक आला लाकुड तोड्या काकुळती म्हणे अपराध झाला पोटी स्वामी म्हणती तयाप्रती तू तर एक पूर्वजन्मीचे पदरी पुण्य म्हणून तुला घडले दर्शन या अवतारी आम्हा लागून तूच पहिला पाहणारा महादारण्य ते सोडून काशी हरिद्वार पाहून पवित्र गंगा स्नान करून आले देवल गावात तेथस्थापुनी निजपादुका बोध केला ग्रामस्थलिका वाढविले त्या नामलौकिका गावाच्या स्वामीरायांनी देवलग्रामीच्या पादुका दर्शन करिता होतसे ब्रह्महत्या पापमोचन देई सद्गती स्थान ते हैदराबाद ते यवनपूर पुढे पाहिले ग्रामराजुर तेथ निवास केला चंचल भारती म्हणून गोदावरीच्या तटा आले मंगळवेढ्यात स्वामी राहिले पंढरपूर ते पाहिले आले अक्कल कोटात स्वामी असता स्वामींनी मंगळवेढ्यात लीला केल्या अद्भुत उद्धरिले भाविक भक्त भक्ती मार्ग लावून विअंग एक गाय परिणती दूध देय स्वामी म्हणती कागे माय दुधन देसी धन्यास स्वामी यातने गाय दुभती झाली ती विप्राप्रती दैन्यहरण झाले शेवटी धरितो स्वामी चरणास बसप्पा नामे कोणी भक्त संसारी त्याचे विरक्त चित्त तो राहे सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिनरात तया सुवर्ण देत त्याचे समस्त केली कृपा तयावरी अक्कलकोटास थांबले खंडोबा मंदिरात महम्मद रिसाल दयार तयास पाहता झाला प्रथम तो चिलीमिचे झाले निमित्त चमत्कार पाहिला अद्भुत तोबा तोबा त्याने म्हणता धरिले चरण स्वामींचे सोळप्पा आणि स्वामींचे दाते होते जन्मोजन्मीचे म्हणून तयाचे घरी श्री श्रीस्वामी चोळप्पाचे त्या सदनास श्री दर्शनास दर्शने सुखविती सकलास महाराज श्री स्वामी ज्याची त्याची कमागणी तरीही स्वामी ती पुरवोनी लोकभक्तिमार्गा लावूनी करीती लोककल्याण स्वार्थ तोची प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे समजाऊनी सांगती पाहे स्वामी सकल लोकास प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका प्रपंची जागोजागी धोका रहावे सदा सतर्क्य खा प्या रहा सुखात असू द्या तुम्ही प्रपंचात परिचित्ता तो तो भगवंत ठेवावा अंतरसाक्षी ठेवावा असा हा स्वामी बोध रोकडा भक्तीने तो भगवंत जोड विवेकेती उपाधी तोडा नका विसरू भजनास ही स्वामींची शिकवण लोकासती पटे म्हणून सश्रद्धे ते धरती चरण शरणागत भावाने अनन्य भक्ती स्वामींवरी ठेवून जे पूजिती खरी योगक्षेम त्यांचा सर्वतोपरी तोपरी ते समर्थ सश्रद्ध मालोजींच्या मनी दर्शनाला जागती झणी दत्त म्हणून तेच येवनी उभे राहिले महाराज तो पाहुनी चमत्कार मालोजी पूजा सुंदर मने स्वामींची स्वामी पदावर लीन राजा झाली प्रजा आनंद महाराजा सुखावले अंतरी जय जय आले स्वामी शरण तयांचे केले उद्धरण कुणाचा गर्व हरण कुणा अनुभव प्रचिती विठ्ठल भक्त येता जवळी तयासी दिसे मूर्तसाव रूपात त्याने पाहिली मूर्ती विठुरायाची विष्णुबुआ ब्रह्मपद मागत विंचू दिसले त्या स्वप्नात विंचुनी मी नाही अलिप्त हेची सांगती ब्रह्मपद शंकररावांचे मरण चुकविले रावणाचे विष उतरविले ऋतबालका जिवंत केले स्वामी समर्थरायांनी विठाबाई ती पाटलीण चाळीसांचे शिजवी अन्न ते चारशे लोका पुरवून दाविली की मया स्वामींनी जो मायावरी विसंबला त्याचा भार आम्ही वाहिला या सिद्ध करोनी बोला दावित स्वामी स्वतःच्या बाळप्पा नामेक भक्त शुद्ध निर्मळ त्याचे चित्त तो सेवे करी हो निरत झाला श्री चरणाशी कानोळे गावचे निमित्त जेवविती भक्ता भेटविली साक्षात अन्नप्रसाद अन्नपूर्णा चिंतोपंत कुणी भक्त तुलसी अर्पिती विष्णुप्रत पुजस्वामी दारात आले परम भाग्याने स्वामी समानुनी नारायण केले त्यांनी भावपूजन म्हणती स्वामी तव चरण लाभावे नित्य पूजना। भाव भावभक्ताचा ओळखीला चरण हवेत पूजेला पदचिन्ह उमटवून पाटाला गेले स्वामी राजते विष्णू स्वामी दोन्ही एक भिन्न रूपे तत्वे एक श्री स्वामीच वैकुंठ नायक हाच होता सांगावा भक्त पडता संकटात हा कैकोनी धाव घेत अतिहळवार त्यांचे चित्त वासल्य भाव हा मातेचा लक्ष्मण कोळ्याचे गलबत बुडत असता सागरात स्वामींनीच देऊन हात गलबता सर्व बालका देऊनी दृष्टी वेद चर्चा करविली मोठी बाळे जिंकले विप्रा प्रती त्या विवाद स्पर्धेत ती पाहुनी स्वामी किमया शरणागत ते झाले पाया म्हणती स्वामी सद्गुरु राया अपराध पोटी घाली बा एका आवडीचे भक्त तीन आले स्वामींचे घेण्या दर्शन हरिपंडित गजानन जेव्हा अक्कल कोटात अंतरीचा पाहोनी भाव सतीन घेवले ठेवून शिवराम मारुती नाव ठेविले हरिभाऊना हरिभाऊचे पूर्व संचित त्यांनी जोडिले स्वामी समर्थ नाम मिरवून स्वामी सुत सागरी मठ उभारिला मठी नित्य पूजा आजरती लीला लोका सांगती समर्थांची वाढविली कीर्ती प्रचार्य कार्या करोनी जीवा न द्न होय ज्ञान अज्ञानेचे द्न्यान, आत्मज्ञान अंतरीचे झाकोळते स्थिर बैसोनी ध्यान लावता हेची डोळे मिटूनी आत पाहता हृदयची दिसे देवता आत्माराम रूपाने कळावया गोष्टी करावी लागे अनन्य भक्ती भक्ती मार्गेची तो श्रीपती भेटतो जीवा स्वामी समर्थ जाधवरावाचे मरण सहजेची दयाघन चुकविले वृषभास ती मुक्ती देऊन अद्भुत लीला दाविली एक यवन स्वामी सेवेस सदा सादर शुद्ध निर्मळ त्याचे अंतर दृढ निष्ठा वानतो त्यास पादुका दिल्या पूजना तेने भक्त जोडले नाना आणून जोडिले श्रीचरणा वावया लोक कल्याण पीरसाहेब नाव ठेविले अक्कलकोटी प्रसिद्ध केले स्वामी राय तया उद्धरिले सर्वे घेऊनही आपुल्या स्वामी ते पुत्रप्राप्तीसाठी लिंगायत स्त्रीस हडूक देती ती जाहली प्रसाद त्यागिती घेतला प्रसाद दुसरीने जिने प्रसाद स्वीकारिला पुत्र लाभ तिला घडला स्वामी किमया सामान्याला कशी कळावी ती सांगा मने विकल्प जेव्हा आला एकाने तो प्रसाद त्यागिला दुजाने श्रद्धापूर्वक बक्षिला झाला धन लाभार्थी स्वामी सूत निमाल्यावरी कोण गादीचा अधिकारी पुसता आठवती काकूबाईचा दादास तुझ्यास्त म्हणती मोत्याचा स्वामी निज अंतरी मोरपाखरा पुत्र दुसरा मोरपाखरा चारा आहे पहा ठेविला पादुका लावनी याचा श्री केला तो उत्तराधिकारी तिने ही सेवा निरंतरी केली दृढ भावाने स्वकृतीतून स्वामींनी बोधिले पुराणिका लागोनी गादी दगड एक मानुनी दाबिली अवस्था योग्याची संता न पहावे तया अंतरंगीने जाणावे श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे जाणावी ती योग्यता सामान्यास धनाची तहान कोणा हवा मानसन्मान स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्ती प्रेमाची। चिमी नामे बालभक्त पित्या सर्वे दर्शनास येत तिचा आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण ती करीत असे तिच्या हातचे पिण्या स्वामी आले तिच्या अंगणी पाणी पिऊन तांब्या त्यांनी दिला ढकलून विहिरीत स्वामी म्हणती उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर कृती चिमीने केली सत्वर भक्तवत्सल पाठीशी पोटशुळाने भक्त पिडला स्वामी चरणी सोयीस्करपणे विसरला नवस केला अनुभव प्रचिती पेढ्याचे झाले ते निमित्त स्वामी काय बोध देत माणसे लबाड विसरतात गरज सरता आम्हास भक्ती असावी ती चोख शुद्ध व्यवहार तो रोख ओळखा शब्दाचा रोख करा भक्ती रोईकडी अनेक भक्त येती जाती सागरी जशी भरती ओहटी थोडेच निष्ठावान टिकती घेती परीक्षा त्यातून स्वामी जरी का रागे भरती जरी थपाटा पाठी घालती तरी आधाराचा हात देती हात कुंभारा सारखा अनन्य भावे जाता शरण श्री चरणास होता लीन भक्तांचे करीती रक्षण पाठीराखा होऊन या ज्याची भक्ती ते निष्काम ज्याचा चालविती योगक्षेम स्वामी देती त्या विश्राम ऐशा भक्ता निजपदा स्वामी समर्थ दत्तावतार पूर्ण ब्रह्मच परमेश्वर त्यांचा महिमा अपरंपार मी काय पामरे वरणावा शाली वाहन शके अठराशे बहुधान्य संवत्स रेखासे भौमवार चैत्र कृष्ण पक्षे केली अवतार समाप्ती लौकिकदृष्ट्या स्वामी समर्थ जरी का जाहले समाधिस्त तरी ते चैतन्य रूपात आहेत भरले चराचरी ज्या ज्या स्थळी जाई हे मन तेथ घडावे स्वामी दर्शन पाहता अंतरी डोकावून तरी स्वामी ओळखा घालावी स्वामी ती मूर्ती श्रद्धा पाटावरी गोमटी बसवावी पूजना शुद्ध भक्तीजल घालून करावे पद पक्षालन भाळी टिळा लावून पुष्पमाला घाला गळा चंदन अहंकार धूप जाळावा प्रेमाने नैवेद्य भरवावा अनन्य भावे ओवाळावा देह स्वामी चरणास हात जोडून करावी प्रार्थना विसरन व्हावा तुमचा मना नित्यस्वामी माझे मना ओढ तुमची लागावी नित्य तुमची सेवा घडावी आधी व्याधी दूर सरावी लक्ष्मी ती घरी राहावी नारायणा तुझा सवे तू तु होऊनी माय बाप दूर करी रे संसार ताप पुण्य वाढो घटो पाप जन्म सार्थकी लागावा आम्ही भक्त मूढ अज्ञानी आलो शरण तुमचे चरणी करावी जीव उद्धरणी बोधामृता पाजुनिया तव कृपेचा विंजणवारा सुखवू दे दया सागरा हेची मागणे जगतोद्धारा तुझ्या पदी आमचे तू पाठीराखा होऊ न करी बा संरक्षण आम्ही तुझ्या पायी लीन झालो अनाथ रक्षका आता श्री चरणी विनंती स्वीकारुनी ही स्तवनस्तुती कृपा करावी मजवर्ती हेची मागणे दातारा हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठण करतील जे भक्त त्याचे पुरवून मनोरथ करावे स्वामी कल्याण वेडी वाकुडी अमुची सेवा स्वीकारुनी द्यावा मेवा तव कृपेचा स्वामी देवा हीच प्रार्थना करीतसे तुझे नाम निरंतर मुखी असावे सुंदर जेणे हाची भवसागर जाऊ आम्ही तरुणिया नाम घेता स्वामी स्वामी काही न पडावे बा कमी सुख शांती राहा धामी हेच द्यावे वरदान अकलेचा करोनी कोट हृदयात करून अनुसंधान भवतारका तुझा तव नामाची लागता गोडी तुटे जन्म मरण बेडी सुरे असंख्य कोडी कृतार्थ होई जीवन गोविंद तनय हात जोडून सांगतसे कृपादान स्तोत्र घ्यावे मान्य करून चरण सेवा स्वीकारा इति श्रीस्वामीसमर्थार्पणमस्तु श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थमहाराज की जय